मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की चहासोबत कोणते पदार्थ खाऊ नयेत ते. भारतात चहा पिण्याचा ट्रेंड खूप जास्त आहे. लोक सकाळी उठल्याबरोबर चहा पिल्यावरच दिवसाची सुरुवात करतात. परंतु मित्रांनो, सकाळी उठल्याबरोबर दुधाचा चहा प्यायचा नसतो, त्याचे खूप साईड इफेक्ट्स आहेत. बहुतेक लोकांना चहासोबत काहीतरी खायला आवडते. पण चहासोबत खाण्याच्या काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. जाणून घ्या कोणत्या गोष्टी चहासोबत वर्ज्य कराव्यात ते. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सुकामेवा, अक्रोड, बदाम, काजू इत्यादी नट्स अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी मानले जातात. चहासोबत सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूटचे सेवन केल्यास आरोग्यावर त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. याचे कारण म्हणजे ड्रायफ्रूटमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. चहामध्ये काही घटक आढळतात जे लोह शोषण्यास अडथळा आणतात. यामुळे चहा आणि ड्रायफ्रूट्स या दोन्हींचे फायदे कमी होतात. म्हणून दुधासोबत किंवा दुधाच्या चहासोबत ड्रायफ्रूट्स खाणे टाळावे. आरोग्य तज्ज्ञ सांगतात की चहा पिताना हिरव्या पालेभाज्या कधीही खाऊ नयेत, कारण चहामध्ये टॅनिन आणि ऑक्सलेट असतात जे लोहयुक्त पदार्थापासून शरीरातील लोह शोषण्यास प्रतिबंध करतात. त्यामुळे हिरव्या पालेभाज्या, तृणधान्य, कडधान्ये असे लोहयुक्त पदार्थ चहासोबत खाणे टाळावे. लिंबू. चहामध्ये लिंबाचा रस मिसळून ते ॲसिडिक बनते आणि शरीरात जळजळ होऊ शकते. सकाळी रिकाम्या पोटी लिंबू चहा पिल्यास ॲसिड रिफ्लक्स आणि छातीत जळजळ यासारख्या समस्या देखील उद्भवू शकतात. त्यामुळे हा चहा पूर्णपणे टाळणे चांगले. बेसन. भजी किंवा बेसनापासून तयार खाद्यपदार्थांसोबत चहा पिणे भारतात सामान्य बाब आहे. आपल्यापैकी बहुतेक जण असे करतात. तज्ज्ञांचे मत आहे की चहासोबत बेसनाचे पदार्थ खाल्ल्याने पचनतंत्रावर ताण येतो. पकोड्यांमध्ये असलेले बेसन शरीरातील पोषक तत्वांना शोषून घेण्यापासून रोखते. जे लोक अनेकदा अशा गोष्टींचे सेवन करतात त्यांना पोटदुखी, बद्धकोष्ठता, अपचन अशा पचनाच्या समस्या अधिक दिसून आल्या आहेत. परिणामी बेसनापासून बनवलेल्या वस्तूंचे चहासोबत कधीही सेवन करू नका. हळद. चहा पिताना हळद असलेले पदार्थ टाळावेत, कारण त्यामुळे पोटात गॅस, जळजळ, ॲसिडिटी किंवा बद्धकोष्ठता यासारख्या समस्याही होऊ शकतात. हळद आणि चहाची पाने एकमेकांशी सुसंगत नाहीत. चहासोबत हळद घालून खाल्ल्यास शरीराला जास्त उष्णता मिळते. यामुळे आपल्याला घाम येणे, चक्कर येणे यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते.
थंड पदार्थ. चहाचा प्रभाव गरम असतो. गरम चहासोबत किंवा चहानंतर लगेच थंड पदार्थ कधीही खाऊ नका. काहींना चहा संपल्या संपल्या पाणी पिण्याची सवय असते. असे केल्याने पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. याचे कारण असे की वेगवेगळ्या तापमानाचे पदार्थ एकत्र खाल्ल्याने पचनक्रिया कमकुवत होऊन मळमळ होऊ शकते. गरम चहा प्यायल्यानंतर किमान तीस मिनिटे थंड काहीही खाणे टाळावे किंवा थंड काहीही खाल्ल्यानंतर किमान तीस मिनिटे चहा पिऊ नये. चहापूर्वी थंड पाणी प्यायल्यास पोटाशी संबंधित समस्या होऊ शकतात. जर तुम्ही चपातीसोबत चहाचे सेवन केले तर ते आपल्या शरीरातील प्रथिने शोषून घेण्यास अडथळा आणते. चहामध्ये टॅनिन नावाचे रसायन असते, जे प्रथिनांच्या संयोगाने शरीरात अँटी-न्यूट्रिएंट्स म्हणून काम करते. एका अभ्यासानुसार टॅनिन प्रथिनांचे पचन सरासरी अडतीस टक्के कमी करते. चहा शरीराला पोषक द्रव्ये वापरण्यापासून रोखतो, म्हणून चहासोबत चपाती खाणे चांगले कॉम्बिनेशन मानले जात नाही. नमकीन पदार्थ दुधाच्या पदार्थासोबत खाऊ नयेत. चहामध्ये दूध घालून त्यासोबत खारट खाणे आरोग्यासाठी हानिकारक आहे. नमकीनमध्ये रिफाइंड कार्ब्स असतात, जे पचायला खूप वेळ लागतो. यासोबत चहा घेतल्यास पोटात दुखू शकते. बिस्किटे. अनेकदा लोक चहासोबत बिस्किटे खातात. दिवसभर भूक लागू नये म्हणून लोक चहासोबत बिस्किटे खातात. परंतु तुम्हाला माहीत आहे का यामुळे तुमच्या पोटाची चरबी खूप वेगाने वाढते. त्यामुळे सकाळी बिस्किटे खाणे टाळा. तसेच चहासोबत खारी, टोस्ट, बिस्किटे खाल्ल्याने रक्तातील साखर वेगाने वाढते. रक्तदाब वाढण्याचा त्रास होऊ शकतो. चहासोबत उकडलेली अंडी कधीही खाऊ नयेत. बहुतेक लोकांना सकाळी चहासोबत फ्राय केलेला भात खाणे आवडते, पण त्यामुळे पोटाची चरबी झपाट्याने वाढते. जर तुमचे वजन झपाट्याने वाढत असेल तर तुम्ही ताबडतोब सकाळी चहासोबत भात खाणे बंद केले पाहिजे. नूडल्स. नूडल्स खायला खूप चविष्ट असतात, पण तो आरोग्यदायी नाश्ता नाही. त्यामुळे न्याहारीमध्ये किंवा चहासोबत नूडल्सचे सेवन कधीही करू नये. त्यामुळे लठ्ठपणा वेगाने वाढतो. रोज सकाळी उपाशीपोटी किंवा दिवसभरात कधीही दुधाचा चहा पिणे आरोग्यासाठी खूप हानिकारक असतो. दूध आणि साखरेचा चहा पिल्यामुळे आपले वजन वाढू शकते. तसेच पित्ताचा त्रासही उद्भवू शकतो. तसेच आपली हाडेही ठिसूळ बनतात. त्याऐवजी तुम्ही हर्बल टी पिऊ शकता. हर्बल टी घरीच कसा तयार करायचा त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. किंवा तुम्ही ग्रीन टी पिऊ शकता किंवा ब्लॅक टी सुद्धा पिऊ शकता. नेहमी हेल्दी खावे आणि फिट राहावे.